नवापूर तालुक्यातील आश्रमशाळेत तेरा विद्यार्थ्यांना मधमाशांचा चावा पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल नवापूर तालुक्यातील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत असलेल्या बंधार येथील शासकीय आश्रमशाळेतील तेरा विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे बंधार येथील शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता दुसरी ते सहावेत्री शिक्षण घेणारे सात ते बारा वयोगटातील विद्यार्थी संध्याकाळी सहा वाजता शाळेच्या मागील बाजूला खेळत होते शाळेतील एका खिडकीला मधमाशांचे मोठे पोळे लागले होते विद्यार्थी खेळत असताना अचानक मधमाशा उडाल्या आणि विद्यार्थ्यांना चावा घेण्यास सुरुवात केली यावेळी विद्यार्थ्यांनी मोठमोठ्याने आरडाओरड केला त्यांचा आवाज ऐकून अधीक्षक शिक्षक धावत आले असता एकूण विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने त्यांची घाबरलेली अवस्था झाली होती सर्व विद्यार्थ्यांना रिक्षात टाकून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले मात्र यातील तीन विद्यार्थ्यांना उलटी मळमळचा त्रास होऊ लागल्याने त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले दहा विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याने त्यांना औषध उपचार करून रवाना करण्यात आले यावेळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील पोलीस कॉन्स्टेबल निखिल ठाकरे अंमलदार लिनेश पाडवी यांनी दवाखान्यात विद्यार्थ्यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली कुठं मधमाशा या खिडकीला होत्या तुम्ही तिथं काय करत होते सर्व ओढून गेले का मग तुम्हाला चावा घेतला किती विद्यार्थी होते तुम्ही तेरा तेरा होते काही महाराष्ट्र न्यूज साठी वसंतवाणी नवापूर विसरवाडी